नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार 13 जानेवारी 2024. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला चाळीसगावचा बैल बाजार दाखवणार आहे. चाळीसगावचा बैल बाजार आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा खिल्लार बाजार आहे. तर मित्रांनो, एक आपले मित्र आहे राहुल दादा, यांचं एक नवीनच यूट्यूब चॅनल ओपन झालेलं आहे, आपलं खानदेश बैल बाजार. जर तुम्ही त्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. जय जवान जय किसान.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल पाटील, आपला खानदेश बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे चाळीसगाव बैल बाजारामध्ये. तर चला बघूया चाळीसगाव बैल बाजार.
वासरं बी दादा.
भाऊ, जोडी कशी आहे?
दोघं दोन दोन नाती.
दोन दोन दाती आहे का?
हा,
कितीला दिली?
देईल नाही अजून, यावर चाललाय.
असं आहे का?
हा,
कितीला द्यायची?
देऊ लाखाच्या पुढं काहीतरी सांगायला काही बी.
असं आहे का? कामाला कशी आहे?
चालू आहे गाड्या वकराला.
असं आहे का? तर मित्रांनो बघा, कामाची फुल गॅरंटी देत आहेत
दादा, वासरं बी वस्तू आहे, अशी वस्तू येत नाही मार्केटला.
वासरू आहे ना.
नाही येत. हा, दोन दोन दात म्हणजे काय माप आहे वासरांना.
सर.
आता पाय सरळ काहीच बट्टा नाही वासरांना, नाव ठेवायला जागा नाही डायरेक्ट.
भाऊ, काय नाव आपलं आलं?
शहबाज खान.
किती द्यायची दादा जोडी?
फायनल 1,01,000ला देऊन देऊ दादा.
असं आहे का?
हो, बोल. बोला ना तुम्ही, बोला ना.
50.
मागा ना तिथे.
तर मित्रांनो बघा.
बाबा, लाईन मध्ये दाखवा तुम्ही आम्हाला.
तुम्ही लाईनवर मागून राहिले दादा. अशी वस्तू आहे 50ला मागितल्यावर एक वासरू त्याची 40-45 हजारचा एक वासरू त्याच्यात.
आता तुम्ही, अहो बाबा, तुम्ही असं सांगितलं मग आम्ही बी काय करावं?
हा,
कामाला चालतंय का?
नाही, आपण झुपेल नाही, गाड्याला झुपून देऊ वाटतं. आपण झुपेल नाही, चालू खेपचा माल राहतो. आपण एक बी वासरू एक बी बैल झुपेल. 40 बैलामधून कोणता कोणता झुपणार आहे तुम्ही?
कसं होईल सांगा मला शेवटी.
तुम्हीच बोलायचं.
लाईन
असं बोलल्यावर नाही वार होत, ठेप्यावर बोलले नाही वार होत.
तुम्ही सांगा, आमचं चुकलं असून जाऊ द्या.
हा, असं 50 बोलल्यावर तुम्ही काय बोलायचं माणसाने असं होईल का तुमचं? मी तुम्हाला जवळची किंमत लाख आणि 1.5 लाख रुपये दावले ना तुम्हाला. तुम्ही घेणारे माणसं म्हणून भाऊ म्हणे चॅनल तर्फे आले म्हणतो तुम्हाला एक शब्दावर व्यवहार होईल.
सांगा कसं होईल
बोला ना तुम्ही, बोला ना. असं ठेप्यावर बोला तर व्यवहार होईल.
डायरेक्ट मागू 60,000.
हा, बरं, 91,000ची ठेवायची का वासरू?
नाही नाही, किती 14
दादा वस्तू आहे, अशी वस्तू येत नाही मार्केटला. वासरं पहा तुम्ही.
वासरं चांगले ना.
मग कसे होतील शेवटी जाईल जोडून.
असा बोला तुम्ही, पहा फिरून शब्द बोलत जा असं ठेपेनी.
तुम्ही सांगा आता.
हा
आम्ही डायरेक्ट आम्ही 1000 आणि 2000 नाही वाढ राहिलो, डायरेक्ट आम्ही 60 करून टाकली तुम्ही.
बरं 90ला ठेवायचे का वासर? घ्यायचे कसे? तुम्ही तुमची नोट पेडा म्हणून नाही खाणार.
नाही पण मला माहिती आहे तुमचे पेढा म्हणून कोणी खात नाही तिला.
हा हा
मग आता कसं राहत, तुम्ही आता 90ला आपल्याला पुरत नाही.
60ला द्यायला मला पुरत नाही.
हा तुम्हाला पुरत नाही.
मग तो विषय ना. वासरा असा ठेप्यावर मागा. तुम्ही बाजार फिरू राहिले, तुम्ही रोज चॅनल पाहू राहिले.
नाही तुम्ही आता हजार हजार रुपये उतरून दे म्हणल्यावर आता त्याला आम्ही कसं
हा तुम्ही बी रोज पाहू राहिले, बाजार फिरू राहिले, त्या हिशोबाने मागा.
65,000 लावा ना वासरू 65
मागा ना 65ला मागा, कमी मागा, त्यापेक्षा मला काय राग आहे दादा.
पा याच्यावरती तुमची इच्छा आता ते बी कामाला नाही चालू आहे साहेब. आता तुम्ही आमची गाडी हो ना,
दोन दोन दात वासरे ना, एक दोन दात करतोय आणि एक दोन दात झालेला आहे.
आणि दोनच धरा तुम्ही त्यांना पा 65,000 रुपये कॅश मोजून देतो तुम्हाला आम्ही.
हा वासरं तुम्ही असं ठेप्यावर मागा, 65 बोलल्यावर वासरांचा व्यवहार नाही होत दादा. हा हा वासराचं पा तुम्ही या नाही वासरं.
क्लिअर माहिती आहे तुम्हाला. पाहिलं ना आम्ही असं लोकांसारखं
तर मित्रांनो बघा सौदा चालू आहे भावाचा. 1 लाखाला मागितलेली जोडी,
तू काय सांगितले
सौदा चालू आहे अजून.
दादा? तुम्हाला 85,000ला घ्यावं लागतील वासर.
नाही दादा, मग आम्हाला
75ला 80ला बी नाही.
वासरं तुम्ही पा, वासराचे वासर तुमच्या समोर ताप मारा वासरूला, तुमच्या समोर ताप मारा वासरूला, फक्त बाहेर
65,000 हा
पुरा बाजार फिरून या दादा, असे वासर नाही तुम्हाला.
निघाले का वासरू. हा
दादा 70,000 दोन वासर काय आला कोण
अरे 70,000 वस्तू भेटती का दादा? बाजार फिरून या वाटलंच तर तुम्ही.
भाऊ तुम भाऊ अ भाऊ.
नेमकं ठेप्याने मागा.
लाईनीनं मागा नोट काढून, तुम्ही लाईनीनं मागा.
हा नोट काढून लाईन 70 काढा.
तर मित्रांनो बघा सौदा झालेला नाही अजून,
द्या नोट द्या.
सौदा चालू आहे.
अहो, तुम्ही असं तिथे बी ते सोडलं हो, ते 65,000 गेले.
तुम्हाला पटले तर घ्या, नोट द्या
येते नाही सुंदर
सोडू नका, वस्तू
तुम्ही.
वासरू आहे दोघं बी.
चांगली आहे.
पैसे देणं आहे ते बी काही सोपं आहे का?
अरे तुम्हाला नोट द्या, तुम्ही पटले तर घ्या ना, तर नका घ्या ना हो.
बरं नोट तर द्या, तुम्ही भरोसा नाही करते ना आमच्यावर.
वासरं पहा ना तुम्ही, वासरं काय
आमच्यावर भरोसा करते नाही तुम्ही. ये रे इकडे, ये रे. ए बोरा इकडे.
मी तुम्हाला सांगितलं पहिलं, आम्ही काही व्यापारी नाही, आम्ही शेतकरी.
दोन दोन दातच या माप भेटतो
सेठ आपलं नाव काय?
छोटू शेठ व्यापारी,
का?
छोटू शेठ व्यापारी, चाळीसगाव.
चाळीसगाव. बर, त्यांनी 70ला मागितले, तू किती बोलला?
हा 90च सांगितले, जास्त नाही बोललो. सकाळी का 1.21 सांगितले होते.
बर, द्यायचे मनापासून तुम्हाला पण घ्यायचे मनापासून.
बरं द्यायचे ना
ते 75,000 रुपयाला वासर ठोकायचे का?
75ला 80ला नाही मग काका.
75ला नाही ना
ठोका
नाही घ्यायला नाही,
शेठ, दोन दोन दात या माप भेटतो
ठोका
घ्यायला नाहीये,
का?
नाही.
वासरं काय आहे?
घ्यायला नाही. दोन दोन दात बच्चे ना दादा, कस काय भेटतील?
हा बोला.
हा माप दोन दोन दात मध्ये भेटतो का?
गरीब आहे गरीब,
एक दाताचा ध्यान दोन दात लावले एक मी मागू राहिले वासरं.
अशी वस्तू भेटत नाही ना.
नमस्कार दादा, हे दोन दोन दात वासरे मागणी झाली 75ची.
दोन दोन दाती, दोन दोन. फार बाई माणसाला सोडू द्या, एवढे गरीब.
मागू राहिले व्यवहार होणार भाऊ.
एक आता ते म्हणजे दोन दोन दात झाले
दोन दोन जात ना. हा
माप्पा वासरांना दोन दोन दात मध्ये मापली भेटत दादा लवकर.
म्हातारदान मारल नाही का?
एकदम चालाक बच्चे
एकदम चालाक आहे. किती पर्यंत मागताय यांना?
मागू राहिले 75 ला मागू राहिले त्यांना.
75 ला मागू राहिले, होऊन जाईल इकडे. भाऊ तुमचा मोबाईल नंबर सांगा ना, जर कोणाला घ्यायची आहे तर मोबाईल नंबर सांगा.
तिकडून आल्यावर नाही दादा वासर. माझं नाव हो मोबाईल नंबर 9834313679.
तर मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल तर नंबर दिलेला भाऊने.
लोक कवी ऐकी राहते, आपण पगवाडी शेत कसं झाले आपला बैल कोणी जगाव ना.
भाऊ आपलं गाव कोणतं?
चाळीसगाव इथलेच दादा. एनी टाइम कधी या, एनी टाइम जावा नाही आपलं बाजार असो नसो कवही या.
इथलेच आहे का दादा प्रॉपर? असं आहे का? तर मित्रांनो, भावाचा नंबर दिलेला आहे.
नवीन नवीन झालं युट्यूबला.
भाऊ फायनल किती द्यायची दादा जोडी?
दादा फायनल 85,000 होतील त्यांचे.
असं आहे का?
हो मागू राहिले त्यांना 70-72ला, पण फायनल 85,000ला द्यायची एकदम.
असं आहे का? हां. तर मित्रांनो, 85,000ला फायनल भेटणारी जोडी. जर कोणाला घ्यायची असेल तर भावाचा नंबर दिलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करू शकता त्यांच्याशी.
हे फक्त 65,000 रुपये किंमत यांची फक्त.
ऑफर आहे आज, ऑफर.
हे आपण या सगळ्यांना हा, मग तेच म्हणतो. नाही 57 60 नाही मग दुसऱ्याला ही तुमची नोट घ्या, मग ही तुमची नोट घ्या.
नाही दादा, 60 करू नका. नाही देत, नाही देत,
मग फक्त शब्दाला किंमत आहे. तुम्ही आपल्या नावावर आलेले म्हणून तुम्हाला ऐकून घ्या, फक्त भावाचा शब्द गेलेला आहे,
नाही हा बोलते सकाळपासून आलो दादा, ये लो.
भावाचा शब्द गेलेला आहे.
तर छोटू शेठ यांचा सौदा चालू आहे, तुम्ही बघू शकतात.
कम नहीं मांगे, कम नहीं मांगे.
बर
नाही दादा, नाही
2 मिनिटं 2 मिनिटं.
इतने इतने देखो, इतने दूर से तुम्हारे नाम पे आए हुए हम.
बर मी काय म्हणतो, ऐका ऐका ऐका, फक्त आता ते ए 2 मिनिटं ऐकून घे, 2 मिनिटं ऐकून घे. हा, हे 60चा आकडा बरोबर नाही, 59ला वासर दिलेली. नाही नाही, 61,000 बोलने की नाही होणार तुमचे.
झालं का?
मध्ये जाऊ दे, चल.
हे दिली का?
159,000ला दिलेले फक्त.
59ला दिले का?
हो चला जाऊ दे, अरे जाऊ दे, एकूण पस्तायचं ठेवू नाही.
बरोबर. मित्रांनो, 59,000ला व्यवहार झालेला आहे, बघू शकता.
चला द्या नोट द्या. अरे सकराची तुझी बोवणी झाली रे.
अरे ऑफर आहे आज, ऑफर.
चला द्या पैसे द्या.
तर मित्रांनो, छोटू शेठ यांच्या सौदा झालेला आहे, एकसडा दिली गेलेली जोडी.
चारी सोबत बाना तिथे बांधे.
जालना ये. तालुका भोकरदन, जिल्हा जालना. हो, तिथून आले होते आपल्या नावावर, म्हणून यांना आज म्हणजे ऑफर आहे, सक्रांची ऑफर, म्हणून यांना 5-7 हजाराने वासर कमी दिलेले आहे आपण. जाऊ द्या म्हणा. दो पैसे, चलो. द्या पैसे द्या.
दादा, 2 मिनिटं पहिले जरा.
अरे नाही नाही
बस बस.
नाही नाही दादा, काढो काढो.
दादा, 9,000 द्या, 50 सोडे. 9,000.
ते 100 इकडे द्या दादा.
ते नको देऊ रे त्यांना.
दादा, बहुत मजाक नाही, 6,000 कमी करू दादा तुम्हाला.
बोल. मारे थाप मारे चारींना.
मा इथं बघा.
कर उभे. बस राहू द्या, उभे राहू द्या. मारा अंकुश शेठ थाप. 65,000 फुकट. ते फुकट सांग रे दोघा.
झालं का व्यवहार?
हा, चारी दिले चारी.
हो, झालं दादा. हे फक्त ते तिकडचे 65,000 रुपये दिले आणि हे 60,000 रुपये दिले दादा.
बरोबर. हे 60ला ते 65 ला का दोघे?
हो.
म्हणजे पाच 1.25 लाखाला चार बैल दिले,
हे 1.25 लाख रुपयाला चार बैल दिले
1.25 लाखाला चार बैल.
1,25,000.
फक्त आपण.
बरोबर,
बोवणी झाली, आता सगळा माल विकणार.
बावनी झाली आणि दादा, पहिले पुरे नाट दिली बर का.
असं आहे.
बांधा तिकडे बांध.
रामलखन काय घेणार लई हुशार होते.
क्वालिटी भारी पण आज एकदम
हो, एक नंबर क्वालिटी होती दादा.
म्हणजे अहो, हे सेवागिरी महाराजची यात्रेचा देणे
क्वालिटी बाय.
ये
हा.
असं आहे का?
सेवागिरी महाराजचा प्रसाद होता दादा.
सेवागिरी महाराज, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
सेवागिरी महाराज की
जय.
द्या दादा. मामू काय?
जोडी
अरे देखो,
भेटली.
मजाक नहीं, अगले शनिवार को आऊंगा. देखो, पहचान के रखो, अगले शनिवार को आऊंगा.
अरे मामू को पूछो.
दो, हाँ, दो जोड़े और लेने के अपने को.
आओ बिंदास लेके इनको पूछो अपना यार कैसा है.
आज पैसा नहीं था, इसलिए इसके साथ आया मैं इनके.
आओ लेके बिंदास आओ. हो, वो लगेच तुम्ही पैसे म्हणून लगेच व्यवहार करेंगे उसका भी आपण.
हाँ, राजू.
अलग अलग बांधा पाहिजे.